तुम्हाला नक्की प्रामाणिकपणे सांगतो की आज तुम्ही येताना जे काही तुमच्या मनात काय बा आपण कार्यक्रमाला लांब चाललोय, परंतु जाताना तुमच्या मनावर, चेहऱ्यावर एक स्मितहास्य राहील की काहीतरी या कार्यक्रमातून आपण एक मोठी शिदोरी या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत.
ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची. घेऊन मशाल अविरत सेवेची, घेऊन मशाल अविरत सेवेची. सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय, सतरक्षणाय खल निग्रहणाय. ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची.
ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सुटाव्यात, त्यांना पोलीस दलाची व अन्य प्रशासकीय विभागांची मदत मिळावी, त्यांचे जीवन सुखकर व्हावे या उदात्त व व्यापक हेतूने शाश्वत उपाययोजना म्हणून ज्येष्ठ नागरिकांसाठी 24 तास कार्यरत असणारा असा व्हॉट्सॲप आणि नंबरची हेल्पलाईनचा आज रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात येणार आहे.
ही खाकी शान महाराष्ट्राची, महाराष्ट्राची, खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची, ही खाकी शान महाराष्ट्राची.
आणि मी आवर्जून आमच्या Sindhudurg Police, आमचे अग्रवालजी आणि त्यांच्या सर्वच खात्या प्रमुखांचं आणि सहकाऱ्यांचं मनापासून तुमचं अभिनंदन करेन की अतिशय चांगला उपक्रम ह्या निमित्ताने तुम्ही सुरू केलेला आहे आणि ज्येष्ठ मंडळांसाठी हेल्पलाईनची जे काही नंबर तुम्ही जाहीर केला आहे त्याच्यासाठी मी तुमच्या मनापासून तुमचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.